ह्याच्या पुढ्यात राजा नाही प्रधान, यो मेलो असो काय लो. दोष माझा नाही, बायांका सवय झालेली असं नाही चाललंय चालल्यासारखं वाटणार नाही. काय सांगताना तुमका कर्माचे गदगती आणि कोंबड्यान गेलो होती. आता तुम्ही म्हणतालास इल्या इल्या ह्याच कित्या बोललो, हेचो आणि माझो जरा जवळचो संबंध हत्तीचो. मी हत्तीच्या क्षमतेच्या देखील गजाली नाही, माझो आणि कोंबड्याचो जरा जवळचो संबंध. संबंध म्हणजे काय? माझा रोजचा कामचा बरोबर बघूचो, त्याका सोलूचो, बरा बारीक करूचो, शिजवचा आणि वाढूचा. काय कपड्यावर बघित राहिलात, कपड्यावर बघून ह्या काम करीन असं वाटणार नाही. माझी तराच तशी झालेली, पॅन्ट भाजी लावायचे आणि दुकान चिरमुल्याचा. आणि ह्याका सगळ्या कारणीभूत कोण? ज्यांच्याकडे मी कामाक रावलोय ते ह्या उज्जैनीचे राजा कुशल. आता तुम्ही म्हणतालास राजांकडे कामाक असाल इतक्या हलक्या दर्जाचा काम कित्या? ही सगळी आमच्या पूर्वजांनी शिरा मारलेली आ. ओ खोटा ना वाटत तुमका, पण काय सांगता? ओ माझ्या पूर्वजांनी शिरा मारलेली आ. पंजो मेलो काय पंजाच्या जाग्यावर आजा घालून ठेवलो, आजो मेलो काय आजाच्या जाग्यावर बापाशी घालून ठेवलो. आता बापूस गेल्यानंतर माझ्यावर येईल, पण राजांनी खांद्यावर हात ठेवल्यानी आणि माका सांगल्यानी, हा बघ राजांकडे कामाक रावलस काय तुका मालक कोण नोकर कोण पाहिजे कळाचा नाही. पण खरं सांगा, ती माझी घरकारी तडे बॉब मारता. लगीन कित्या केलास? जग करता म्हणत केलास, कुंकवाची बायला ती लोकांका दाखयतालाच नाही. पण तेही बरी गावली हा, तो घरातच जाव गावणार नाही. कसा जाव गावताला? हे आमच्या राजांची सवय तुमका माहिती नाही हा? आमच्या राजांका तुमची डाळ भात नको, त्यांका तुमचा सांबारा नको, तुमची बटाट्याची भाजी नको, फणसाच्या घोटयाची पण भाजी नको. त्यांका दुपारी रात्री मनात वाटला काय सागोती सागोती, ओ कोंबो नाही तर कोंबडी, ह्या सागोत्याशिवाय त्यांका जेवणच उतारणार नाही. दुपारी रात्री एक सारख्या आपल्याची सागोती सागोती. पण ठरवून ठेवलोय यांची सागोती मी आज बंद करतलोय. आणि त्याच्यासाठी माझ्याकडे उपाय हा. उपाय कसलो? ओ माझ्या पुढ्यात एक तीन कोंबो होतो, हसली माझ्या घुडात म्हणजे काय? मी या घुडात राहतोय, कोंबड्याच्या घुडात सांगतोय. कोंबड्याच्या घुडात एक चून कोंबो होतो, तो हाली हरवलो, तो काय गावना नाही. तो जर गावलेलो तर राजांका सागोती घालतला असतोय. म्हणजे काय जाताला? चून झाली हाडा चावा केले काय दात तुटतले, कायमचे सागोती खावचे कोण. आणि समजा ता मांस खाऊ केले, चून झाला मांस चावा केले, चबाक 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 करतले. एकदा जीव कंटाळलो परत त्या गोष्टी हात लावतो नाही. पण आता बोलाचो भात बोलाची करी दुपारची झालेली आता इलाज नाही. थोडस न बघू गयो सोलू गयो, राजांका सागोती घालू गई गेला बा. यांनी त्याची शिरा मारलेली मेले कधी आरावतो, दुपार खायची रात्र खायची काही कळणार नाही. ओळखीचो कसं वाटलो, बघल्यासारखं कसं वाटलो, बघू गयो. आ जमला, माका बायले भेटाक जाऊन गावला. <laughs> कसा मला काय विचारतात, त्याची आता गजाल करी होतोय, माझो चून कोंबो हरवलो तोच यो माझो. पण तुम्ही म्हणताला तुझो होतो तर इल्या इल्या ओळखलं नाही कसो, कसो ओळखतलय? माझ्या घुडात होतो तेव्हा बरा खाते गावा, त्या खाऊन कुमकुमीत झालो. आणि कोणाकडला खाता उकिरड्यावर फिरता बुकांड्याला आवलो. जरा भुजायचा एका धडू गयो ऐकू जमला. आता माझ्यासाठी ठेवाया ये. आता तुमका फुकटचा गावता ना, त्याच्यामुळे महत्व कळणार नाही. आता फुकटचा गावाचा बंद करू गया मस्त तुका तसं नाही, जरा धरूच होया जमायला नाही. त्याला धाव फेका नाही. कोंबो बोलता कोंबो बोलता मान कापो तर दिसणार नाही. म्हणजे ह्यो देवपणाचो नाही, ह्यो कोणतो तरी सुटलोलोच हा. भियाल्यासारख्या दाखवायचा नाही. छाती पुढे काढ होई. बोलता म्हणजे काय बोलणार कोंबो? माका बघूचच लागतलो.
हॅलो.
काय? कोणापैकी त्या?
कुक्कुटांचा राजा ताम्रचूड.
तुका सकाळपासून कोण गावाक नाही?
बोलण्याचा अर्थ?
खुळाव गेला.
म्हणजे?
अरे माझ्या घोडात इतके नग असत, त्यांनी कधी सांगलेली नाही मी राजा म्हणाल.
हा. हा.
आणि त्या कोंब्यांचो राजा म्हणाल सांगता. तुका राजा केलो कोणी? हा? एकटोच.
मी एकटाच, मला कुणी विरोधक नाही.
म्हणजे तुझी थेट निवड झाली.
हो.
अरे, हयते तुम्ही लोकांका खुळव केला.
कसं काय?
जो तो उठता आणि राजा जाऊन उभो राहता. तुमची तरा कशी लागलेली हा? फावला तर फावला.
हा.
फावला तर फावला, नाही तर यादीत नाव रावला.
हे मला विचारणारा तू कोण?
हा, मी कोण? आता माझं नाव सांगलंय काय बघा कसं भियातलो.
हा.
माझं नावच तसं असा. माझं नाव सोमनाथ. ह्या पाळण्यातला गावचा जरा वेगळा. आता ऐकलं का भियातलं? माझं नाव सोमनाथ.
हा.
सगळेजण माका म्हणतात कडकनाथ.
काय?
औषध मी माझं नाव सांगलंय कडकनाथ. ह्यो उसाळलो कित्या? येतो आणि कडकनाथाचो काहीतरी बोवाळ दिसता. ह्यो कडकनाथा पैकी का काय?
काय?
हयसर कित्या?
आहे, कारण आहे.
हा.
प्रत्येक कारण स्पष्ट करीन.
हा.
रसिक प्रेक्षक भाई, एकाच गोष्टीसाठी काय करतोस तू?
हयसर कित्या? मी दुपारी रात्री तुझ्या पिलाकडे